तर तुम्हा सगळ्यांना नमस्कार. मी आशा, आशाज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा ना, आपण ना अगदी रेशनच्या तांदळापासून असे खुसखुशीत जाळीदार टम्म फुगलेले आपण अनारसे बनवलेले आहेत आणि ते पण रेशनचे तांदूळ वापरून. जी 4 दिवस आपण तांदूळ जे भिजत घालतो याची खूप मोठी प्रोसेस असते. तर आपण हे बघणारच आहोत पुढे मी कोणत्या प्रकारे बनवलेले आहेत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पूर्ण बघत जा, स्किप न करता, लाईकही करत जा आणि कमेंट पण न विसरता करा. तर आपण बघूया आता. हे मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. रेशनचे तांदूळ ह्याच्यासाठी की ते जाड असतात आणि जुने असतात, चिकट नसतात ते. तर आता हे मी 4-5 पाण्यांनी धुतलेले आहेत तांदूळ आणि आता आपल्याला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. जवळजवळ 4 दिवस हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि दर दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याचं पाणी बदलायचं आहे. फक्त पाणी बदलायचं आहे, तांदूळ धुवून नाही घ्यायचे, फक्त पाणी बदलायचं आहे आपल्याला दर दुसऱ्या दिवशी. असे 4 दिवस आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. तर हे बघा, हा फर्स्ट दिवस होता, तर मी हे पाणी बदलले. असेच आपल्याला हे 4 दिवस प्रोसेस करायची आहे. आता आपला हा चौथा दिवस आला, म्हणजे जवळजवळ मी सोमवारी भिजत टाकलेले तांदूळ, तर गुरुवारी हे आपल्याला उपसायचे आहेत पाण्यातून. फक्त आपल्याला रोज ह्याचं पाणी बदलायचं होतं. आता आपला हा चौथा दिवस आलेला आहे. तर आपण आता हे तांदूळ सगळे उपसून घेणार आहोत, पाण्यातून काढणार आहोत. आणि ह्या तांदळाला थोडासा आंबट असा वास येतो, कारण आपण ते 4 दिवस जवळजवळ पाण्यात ठेवलेले असतात, त्याच्यामुळे थोडेसे आंबूस असा वास येतो. तर आता आपण हे जे तांदूळ उपसून घेतलेले आहेत ते आपल्याला ना 2 तासासाठी पंख्याखाली सुकवायचे आहेत. आपल्याला उन्हात नाही वाळवायचे, घरातच आपल्याला पंख्याखाली 2 तासासाठी हे सुकवायचे आहेत. आणि 2 तासानंतर आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, 2 तासानंतर हे तांदूळ मी थोडेसे आंबटोले सुकवून घेतलेले आहेत. हे पूर्ण कडकडीत सुकवायचे नाही आहेत, असे आंबटोलेच राहणार. तर आता आपल्याला हे मिक्सरला ह्याची पावडर करायची आहे. घरातच आपण मिक्सरमध्ये ह्याची पीठ करणार आहोत. तर आता हे पीठ बघा मी बनवून घेतलेलं आहे मिक्सरला. आणि आता हे पीठ आहे ना आपल्याला चाळून घ्यायचं आहे बारीक चाळणीने, म्हणजे जे तांदळाचे छोटे छोटे कण असतील ते निघून जातील. तर हे बघा, आपलं हे पीठ असं छान असं झालेलं आहे चाळून. आणि हे पीठ हाताला असं थंड लागतं आणि याचं बघा असं मूठ बांधली तर अशी मूठ पडते ह्याची म्हणजे.
हे बघा, तर आता आपलं पीठ हे बनवून झालेलं आहे. आता आपल्याला अनारसे बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. तर हे मी 4 कप पीठ मोजून घेतलेलं आहे. कारण मोजून ह्याच्यासाठी घ्यायचं कारण आपल्याला मग गूळ पण आपल्याला मोजून घ्यायचं असतं त्याच्यासाठी. तर मी हे 4 कप तांदळाचं अनारशाचं पीठ घेतलेलं आहे, 4 कप. आणि 4 कपासाठी आपल्याला 2 कप हे किसलेलं किंवा तुकडे तुकडे केलेलं गूळ घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे मी 2 कप गूळ घेतलं आणि 4 कप तांदळाचं पीठ. तर आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी, असं मस्त एकजीव झालं पाहिजे हे. तर हे एकजीव होण्यासाठी आपल्याला ना हे मिक्सरला एकत्र करायचं आहे आपल्याला हे. तर हे बघा, मी हे असं मिक्सरला थोडं थोडं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ हा आहे ना पिठामध्ये एकजीव होतो. तर आता आपलं सगळं हे आपण असं मिक्स करून घेऊया मिक्सरला थोडंसं फिरवून. खूप असं कंटिन्यू नाही फिरवायचं आहे मिक्सर, पल्स मोडवरच फिरवायचं आहे, नाहीतर मग असं गुळाचं एकदम पाणी होतं. तर आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता हे दुसऱ्या दिवशी मी असे याचे गोळे करून ठेवलेत. आपल्याला हे परत 4 दिवस असं गूळ पीठ आणि गूळ हे मुरण्यासाठी आपल्याला हे 4 दिवस असं ठेवायचं आहे. सकाळी आपल्याला दर दिवशी सकाळी आपल्याला हे काढून असं मळायचं आहे आणि पुन्हा एकदा डब्यात ठेवून द्यायचं आहे. तर त्या प्रकारे आपण हे 4 दिवस अशीच प्रोसेस केली. ही बघा, ह्या प्रकारे असे परत आपल्याला हे डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, म्हणजे गूळ आपला हा छान अशा पिठामध्ये मुरतो आणि आपल्याला अनारसे बनवायला पण थोडंसं म्हणजे असं ते फर्मॅट होण्यासाठी जसं आपण इडलीचं पीठ करतो त्याप्रमाणेच असतं हे. तर आता हे बघा, हे मी असे मळून हे परत आता डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. हे असे मी 4 दिवस केलेलं. 4 दिवस आपल्याला तांदूळ भिजण्यासाठी गेले, 4 दिवस आपल्याला हे गूळ आणि पीठ मिक्स होण्यासाठी गेले, असे आपले 8 दिवस हे अनारसे बनवण्यासाठी हे जातं, वेळ जातो. आता आपण अनारसे बनवायला घेतलेत, तर त्याच्यासाठी मी एक गोळा घेतला. आणि तुम्हाला जर पीठ कडक वाटत असेल, तुमचं पीठ असं सुकं सुकं असेल तर थोडंसं आपल्याला दूध मिक्स करून हे असं पीठ मळून घ्यायचं आहे अनारशाचं. तर मी थोडंसं दूध वापरलेलं आहे, जास्त असं पातळ नाही करायचं आहे. तर आता आपण अनारसे बनवायला घेणार आहोत ना, त्याच्यासाठी मग आपण हे थोडंसं दूध वापरलेलं आहे. तर आता हे सगळं असं कणकेसारखं आपण मळून घेऊया. आणि एक पोलपाट घेतलं मी, त्याच्यावर असं प्लास्टिकचा कागद घेतला, त्याच्यावर जे आपण अनारशाचं पीठ घेतले मिक्स केलेलं ते घेतलं. आता आपण त्या ह्याच्यावर ना अशी एक प्लास्टिकचा कागद ठेवून हे असं चपाती पोळी कशी लाटून घेतो त्याप्रमाणे हे एक असं लाटून घ्यायचं पोळी आपली.
ही पण एक पद्धत आहे आणि एक दुसरी पण एक पद्धत आहे, हातानेच करू शकतो. तर आता ही छोटीशी साईजची वाटी घेतली आहे, त्याच्यानेच आपण हे अनारसे असे कापून घेऊया. म्हणजे हे सोपे पडतात आपल्याला बनायला आणि वेळ पण वाचतो, कारण एका ह्याच्यामध्ये आपले 5 अनारसे तयार झालेत बघा. आता आपल्याला हे खसखसीमध्ये घोळवून फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता एका डिशमध्ये आपण असं खसखस घेऊया आणि अनारसेच्या एका साईडलाच खसखस लावून घ्यायची आहे आणि ती साईड आपण तळताना वरती करायची. तर हे बघा, हाताने पण मी असं एक करून दाखवलं. छोटा गोळा घेऊन हाताने असा थापायचा आणि मग खसखस लावून घ्यायची आणि खसखसीची जी बाजू आहे ती तेलाच्या वरती ठेवायची, खाली नाही ठेवायची. आणि जास्त ह्याला हलवायचं नाही आहे, फक्त थोडं थोडं आपल्याला जे तेल आहे ना ते ह्याच्यावर असं झाऱ्याच्या साहाय्याने टाकून घ्यायचं आहे. म्हणजे वरतून पण आपला अनारसा हा खुसखुशीत असा फ्राय होतो, तळला जातो. आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत तापवायचं नाही आहे, नाहीतर मग आपला जो अनारसा आहे तो तेलामध्ये वितळू शकतो. म्हणून आपल्याला तेल हे मीडियम हीटवरच तापवायचं आहे. आणि कधीकधी तेलामध्ये आपला अनारसा का वितळतो कारण आपलं कधीकधी गूळ आहे ना ते जास्त होतं त्याच्यामुळे. तर हे बघ, आपला छान असा हा अनारसा तळून झालेला आहे मस्तपैकी खुसखुशीत. आणि हा अनारसा आहे ना तेल जास्त पितो, तर त्याच्यामुळे आपल्याला ना हे जाळीत किंवा चाळणीमध्ये असं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जे एक्स्ट्राचं जे तेल असतं ना ते निथळून जातं. तर आता आपले हे सगळे बघा अनारसे तळून झालेले आहेत. छान असे जाळीदार आपले असे अनारसे तयार झालेले आहेत. तोडल्यावर पण बघा ना आतून पण एकदम असे जाळीदार असे खुसखुशीत असे अनारसे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तो माझा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी दिवाळी.